नमस्कार, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi. आता बातमी आहे किनवट वन विकास महामंडळाच्या कारवाईची. पाहूया सविस्तर. सागवान तस्करांनी पुन्हा डोके वर काढले असून नांदेडच्या किनवट वन विकास महामंडळाच्या दयाळ धानोरा राखीव जंगलात मौल्यवान जीवन सागवान झाडाची तोड करून कटसाईज माल तयार करून तस्करी करण्याच्या बेतात असलेल्या अज्ञात वाहन तस्करावर कारवाई करत मौल्यवान सागवान कटसाईज 20 नग जप्त केले आहेत. किनवट वन विकास महामंडळाच्या दयाळ धानोरा राखीव जंगलातून सागवान कट साईज मालाची तस्करी होत असल्याची गुप्त माहिती वन विकास महामंडळाच्या वन अधिकाऱ्यांना मिळताच वन विकास महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली आहे आणि बैलगाडी मौल्यवान सागवान कट साईज 20 नग भरलेला माल मिळून आला आहे. मात्र अंधाराचा फायदा घेत सागवान तस्कर आपल्या बैलजोडीसह पळून जाण्यात यशस्वी झाले आहेत. कट साईज पकडलेला माल हे जलधरा विक्री डेपोमध्ये जमा करण्यात आल्याची माहिती वन विकास महामंडळाच्या विभागीय व्यवस्थापक उज्ज्वला बांगर यांनीही माहिती दिली आहे. सदरील ही कारवाई वन विकास महामंडळाच्या विभागीय व्यवस्थापक उज्ज्वला बांगर तसेच सहाय्यक विभागीय व्यवस्थापक पराड व वनपरिक्षेत्र अधिकारी SN Chole यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल DD Daware, वनरक्षक HP Nagargoje, LG Hampale, BS Wadje यांनी ही कारवाई केली आहे. Bureau report, GK news, Kinwat, Nanded.
एक गुप्त माहिती आपल्या RF range forest ऑफिसर्सला. आपले कसं होतं की सिन्स इकडे इलिसिटचं प्रमाण खूप जास्त आहे, तर आमचा प्रॉपर स्केड्युल्ड आम्ही नाईट पेट्रोलिंग करतो. म्हणजे रात्रगस्त जी आमची दैनंदिन आमच्या एव्हरी रात्री चालू राहते. डिसाइडेड आपला हे असतो, पदाचं पथ आहे, पथाचा तो पद प्रमुखही असतो, त्याच्या मार्गदर्शनाखाली हे होत राहतात. एव्हरीडे जो स्केड्यूल दिला आहे त्या स्केड्यूलप्रमाणे रात्रगस्त होत असते. तर तशी एक गुप्त माहिती आपल्याला आपल्या याच्याकडेच रेंज फॉरेस्ट ऑफिसरकडे आलेली आणि त्याप्रमाणे मग आपण तिकडे हे करून 20 नग आपल्याला प्राप्त झाले. बैलगाडीमधून ते कॅरी करताना दिसण्यात आले. तर बैलगाडी पण जप्त करण्यात आलेली आहे. म्हणजे ते भरणं चालू होते बेसिकली त्या ह्याच्यामध्ये माल भरणं चालू होतं. मग त्या गुप्त माहितीप्रमाणे आपण कार्यवाही केली. आरोपी अनफॉर्च्युनेटली, कारण की अंधार होता त्याच्यामुळे त्यांनी पळ काढला, पण गाडी, बैलगाडी प्लस 20 नग आपल्याला त्यात प्राप्त झाले. चिरान नग त्याच्यामध्ये आपल्याला प्राप्त झालेले आहेत.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.